मी आपल्या मारकडवाडीच्या जनतेचं, जनतेने घेतलेला जो ऐतिहासिक निर्णय आहे त्याला काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सलाम करण्यासाठी इथं आलेलो आहे. सलाम म्हणजे शालूट. आपल्या बाजूचे देश असतील, पाकिस्तान असतील, श्रीलंका असतील, या सगळ्या देशाच्या लोकशाही आता संपुष्टात यायला निघाल्या. भारतामध्ये सुद्धा ई व्ही एम मशीनवर मतदानाची जे काही आज लोकांना कळायला लागलं की आमचं मत त्याच्यातून चोरून चाललं, चोरून शब्द आपण वापरतो. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना आपल्या सगळ्यांना समजून घेण्यासाठी या मातावाडीमध्ये या ठिकाणी मी आलेलो आहो. आमच्याबरोबर आमचे या भागाचे माजी जिल्हा परिषद सदस्य, आमचे विधान परिषदेचे सन्माननीय सदस्य रामहरी रुपनवार साहेब, दुसरे आमचे माजी आमदार बंटी सपकाळजी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढेजी, आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष नंदकुमार पवार साहेब, आदरणीय चेतन नेरोटेजी, सगळेच आमचे आता सगळी नेते मंडळी इथं बसलेली आहे. यशपाल भिंगे साहेब, आपले सगळे गावातील आमचे सगळे वडीलधारी मंडळी, युवक मित्र आणि आमच्या माता बहिणी, आणि विशेष करून आमचा आवाज निवडणूक आयोगाच्या आणि माननीय सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचवेल असं आमचं हे माध्यम. खरं तर जेव्हा विधानसभेच्या निवडणुका झाल्यात आणि निवडणूक